badlapur नगरपालिकेची सत्ता काबीज केल्यानंतर भाजपनं शिंदेसेनेला आणखी एक मोठा धक्का दिलाय. शिंदेसेनेचे उपशहर प्रमुख प्रवीण राऊत यांच्यासह शेकडो शिवसैनिकांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. शिंदेसेनेत सुरू असलेली घराणेशाही मोडून काढण्यासाठीच हा पक्षप्रवेश केल्याची प्रतिक्रिया आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे. महत्त्वाचं म्हणजे प्रवीण राऊत यांची पत्नी शीतल राऊत आणि वहिनी विजया राऊत या शिवसेनेच्या नगरसेविका आहेत. तर शिवसेनेच्याच नगरसेविका दीपाली लामतुरे यांचे पती गणेश लामतुरे यांनीही शिवसेना सोडून भाजपचं कमळ हाती घेतलंय. त्यामुळे पालिकेत भाजपची ताकद वाढली आहे. आता प्रवीण राऊत यांना भाजपकडून स्वीकृत नगरसेवक पद दिलं जाण्याची शक्यता आहे. दुसरीकडे प्रवीण राऊत यांच्या भाजप प्रवेशामुळे भाजपातील एक गट नाराज असल्याचंही बोललं जातंय, कारण आधी स्वीकृत नगरसेवक पदाचा वाद आहे, त्यात इच्छुकांची संख्या जास्त आहे. अशातच प्रवीण राऊत यांना पाच वर्षांसाठी भाजपनं स्वीकृत नगरसेवक पद दिल्यास भाजपमधल्या इच्छुकांची नाराजी कशी दूर करायची हाही प्रश्न आहेच.
ह्या badlapur मध्ये जे आज शिवसेनेमध्ये चाललंय ते घराणेशाही चाललेली होती. वेगळ्या पद्धतीने कोणीतरी आपलंच सगळं चालवायचं, हे कोणीही वरच्या शिवसेनेला विश्वासात न घेताना इथंशी काही निर्णय झाले, त्याच्यामुळे बरेचसे लोक नाराज होऊन ते बाहेर पडले.
बरं, आता प्रवीण राऊतांना पक्षामध्ये घेतलेलं आहे, त्यांना काही आश्वासन दिलेलं आहे का? स्वीकृत नगरसेवक दिलं जाणार आहे का त्यांना?
एक एक अजूनही कुठल्याही प्रकारची चर्चाही नाही, काही विषय पण नाही. तो त्यांना स्वतःची इच्छा होती. खरं म्हणजे माझ्या ना त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध पूर्वीपासून आहेत, पण मी कधीही त्यांना बोललो नाही की तुम्ही माझ्या पक्षात या म्हणून. माझ्या निवडणुकीमध्ये प्रत्येक वेळेला त्यांनी काम केलेलं आहे, पण मी पक्ष प्रवेश करावा असं मी त्यांना कधीही बोललेलो नाही. आज त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर संपर्क साधून त्यांच्याशी चर्चा केली. मला तर हे काहीच नाही, मला फक्त बोलवलं आणि सांगितलं पक्षप्रवेश. एक सांगतो तुम्हाला, ताकदवान बहुजन समाजामध्ये असलेला हा कार्यकर्ता आहे. तो केवळ badlapur मध्ये नाही तर सगळ्या भागामध्ये त्याला मानणारा वर्ग तयार केला त्यांनी आणि जिव्हाळा जपण्यामध्ये त्याचा हातखंडा आहे आणि म्हणून त्याला तर न्याय मिळतो. भाजप ज्या दिवशी निवडणूक होते त्याच्या दुसऱ्या दिवसापासून दुसऱ्या निवडणुकीची तयारी असते आणि त्यामुळे मी भाजपचा कार्यकर्ता त्याच पद्धतीचा आहे. मी माझी निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून माझी नोंदणी सुरू होते आणि मी माझे पॉकेट जिथं मी कमी पडलोय तिथंशी माझी ताकद लावत असतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं ते पहिल्यापासूनचं धोरणच आहे. त्यामुळे एकोणतीसची तयारी ऑलरेडी सुरू कधीच झालेली आहे.
पंचवीस पंचवीस वर्षापासून या शिवसेनेमध्ये आम्ही कार्यरत आहे. माझे बंधू दिवंगत मोहन शेठ राऊतपासून आम्ही आज पंचवीस वर्ष सातत्याने शिवसेनेमध्ये प्रामाणिकपणे काम करत आहे. पण हालाकी हा संपूर्ण badlapur शहरसुद्धा बघतो आणि सर्वांना माहीतसुद्धा आहे का आम्हाला कुठलीही तिथं चांगली वागणूक दिल्या जात नाही, आम्हाला दुय्यम वागणूक दिली असेल. याच्या भरपूर तक्रारी ह्या badlapur शहरामधले जे प्रस्थापित जे शिवसेना जे चालवतात त्यांच्या भरपूर तक्रारी मी आमच्या आदरणीय वंदनीय जे आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत त्यांच्याकडे केलेल्या आहेत. पण त्या खऱ्या अर्थाने इथल्या लोकांना ते बदलू शकले नाही आणि बदलू शकले नाही, त्यांची विचारधारा तीच राहिलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही सुद्धा ह्या पूर्ण प्रभागामध्ये माझ्या चार चार घरामध्ये नगरसेवक आहेत आणि त्या न चार चार नगरसेवकांनाच ज्या प्रभागामध्ये असेल किंवा लोकांच्या प्रती असेल तर विकासाची कामं हो केलं जाणार नाही किंवा विकास होणार तिथला होत नाही, म्हणून मला कुठंतरी माझी विचारधारा बदलावी लागली.
बरं, आपल्याला काही आश्वासन दिलंय का आता स्वीकृत नगरसेवक पदाबाबत वगैरे?
नाही नाही, असं काय आता मला जनता भारतीय जनता पार्टीने मला काय असं आश्वासन दिलं नाही का स्वीकृत नगरसेवकाचं. फक्त भारतीय जनता पार्टीने आज माझा प्रवेश झाला आहे, माझ्यावर जबाबदारी जी देतील या शहरामधले असेल का प्रभागामधले असेल ती मी प्रामाणिकपणे पार पाडेल.
राहुलजी, तुमच्या घरात दोन नगरसेवक आहेत, अजून एक नगरसेवक तुमच्या सोबत आहे, त्यांची भूमिका काय असेल?
आता त्यांचे बघा, लोकशाहीने प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलं आहे. मी माझा जो वैयक्तिक जो मत होता ते मी माझ्या वैयक्तिक मताने मी त्या विचारधारेने भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेने मी प्रवेश केलेला आहे. आता जे त्यांच्या त्या तीन नगरसेविका आहेत तर त्यांना तुम्ही विचारू शकता.